नमस्कार, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मांढर देवीला आलेलो आहे. मी ॲक्च्युली आले होते दर्शनाला, तर मी इथं सगळं नूतनीकरण झालं आहे आणि दुकानं खाली गेलेली आहेत, तर म्हटलं चला तुम्हाला या निमित्ताने इथलं सुद्धा थोडंसं कसं चेंजेस चाललेले आहेत. अजून काम चालू आहे, अजून पूर्ण काम झालेलं नाही आहे. मागच्या बाजूनी जो सिमेंटचा रस्ता आहे त्याचं तिथं बंद ठेवलेलं आहे, तिथंही काहीतरी त्यांचं चालू आहे. ते अजून एक दोन तीन महिन्यात होईल असं वाटतंय. आणि भोर रस्त्याने जर तुम्ही आत्ता ह्या दोन तीन महिन्यात जाताय, व्हिडिओ चालू असतानाच, हा मी व्हिडिओ बनवला आहे बघा मार्चमध्ये, तर मार्च पासून तुम्ही एक दोन महिन्यात जर जाणार असाल मांढरदेवीला तर भोर मार्गे जाऊ नका, रस्ता खूप खूप डेंजर पद्धतीने खोदलेला आहे. मी गेले होते खास दर्शनासाठी आणि आज मी व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडंफार इथलं शूटिंग दाखवणार आहे आणि यासोबतच दुकानामध्ये आपण इथं काय काय खरेदी करू शकतो आणि साधारण काय रेटमध्ये आपल्याला त्या गोष्टी मिळू शकतात असा मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर हा आजूबाजूचा परिसर आहे. तर ह्या ज्या पायऱ्या आहेत ना, या पायऱ्यांवर पूर्वी दुकानं होती, ती दुकानं सगळी खाली घेतलेली आहेत आणि पायऱ्यांचं सगळं नूतनीकरण केलेलं आहे. तर आईचं इथं दर्शन देण्यासाठी मी प्रयत्न करत होते. ॲक्च्युली शूट घेणं अलाउड नाही आहे, पण तरीसुद्धा मला काही तुम्हाला दा दर्शन व्हावं अशी इच्छा असल्यामुळं मोह आवरला नाही, परंतु शूटिंगमध्ये एवढं काही नीट घेता आलं नाही. दर्शन घेऊन लगेच खाली आले. जिना इतका सुंदर केला त्यामुळं झटपट खाली येता येतंय, पाय वगैरे दुखत नाही आहे आणि खूप कमी अंतर आहे. खालच्या बाजूला शॉप असल्यामुळं बघा संध्याकाळची वेळ होती, त्यामुळं गरम होत नव्हतं, खूप थंड हवा सुटलेली होती. मला निघायलाच पुण्यातून उशीर झाला होता, मला पोचायला जवळजवळ सहा साडेसहा झाले होते देवळामध्ये. आणि त्यानंतर मी खाली उतरले एक अर्ध्या तासामध्ये, दर्शनाला पण वेळ लागला नाही. ही सगळी दुकानं खाली आलेली आहेत. अजून दुकानं ते खालच्या बाजूला जिथं पार्किंग आहे ना तिथं सुद्धा ती दुकानं सुरू होणार आहेत असं मला कळालं. तर बघू पुढल्या वेळेस मी शूटिंग घेईल तेव्हा नक्की तुम्हाला सांगेल. आज दुकानामध्ये आपण इथं आल्यानंतर आता नुकतीच मा देवीचं जी यात्रा होती ती पूर्ण झालेली आहे आणि त्यामुळं अजून भरपूर साहित्य दुकानामध्ये जसंच्या तसं होतं. तर म्हटलं चला शूटिंग घ्या आणि त्यानिमित्ताने तुम्हालाही थोडीशी माहिती देता येईल. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि राहण्याची सोय असलेलं ओंकार लॉजिंगबद्दल सुद्धा मी माहिती दिलेली आहे.
मांढर देवीचा डोंगर आहे आणि वर मंदिर आहे, काळुबाईच्या नावानं चांगभलं, मांढर देवीची आई. आणि इथं जर तुम्ही बघितलं तर लाईनीने शॉप्स आहेत. आणि आता वरची जे शॉप होते ना, तर वर लाईट्स दिसत आहेत ना जे तुम्हाला, तर त्या बाजूला तर काही आता दुकानं राहिली नाही आहेत. ही दुकानं सगळी खालच्या बाजूला आलेली आहेत. पार्किंगची सोय सुरेख केलेली आहे यांनी इथे. आणि आपण आता सोहम साडी सेंटर आणि प्रसाद प्रसादालय यामध्ये आलेलो आहोत. बघा इथे आल्यानंतर तुम्हाला वर जाताना ओटी वगैरे घेऊन जाण्यासाठी, प्रसाद नेण्यासाठी बरीच काही गोष्टी इथे उपलब्ध आहेत. कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, काय काय आहेत ते सर्व आपण बघूया. आता दादा, ह्या मूर्ती आहेत ह्या कशासाठी असतात? वर देवीच्या रूपात हे करण्यासाठी.
हा, देवीसाठी असते.
तर आता हे साईज किती आहे?
ती दोन फुटे.
दोन फुटाची काय बसते आपल्याला?
दोन फुटे अडीच हजार रुपये.
अडीच हजार रुपयाला. हे विभक्त नाही होत का? पूर्ण अखंड असते काही?
हा, अखंड असती.
अखंड, जॉईंट नसतो याला कुठंच.
जॉईंट नाही कुठेच.
आणि ही जी आहे ही
ती तीन फुटाची आहे ती.
ही तीन फुटाची आहे.
हा, तीन फूट असते.
आणि याला आंबाडा वगैरे सगळं असणार आहे. हे बघा इथं तुम्हाला सजवायला साडी वगैरे नेसवायला येणार आहे.
हा, सगळे त्याला वेणी वगैरे सगळे गार आहेत.
दोन पायांमध्ये फट आहे, आशीर्वाद देणारा हात आहे बघा. ही कितीला बसती म्हणाला?
ही घेतली तर चार हजारला बसते.
काही कमी होणार का इथं आल्यानंतर?
होतं की कमी त्यात.
ओके, हे सांगण्याचे रेट आहेत. यानंतर ही छडी कसली असते?
तर ती वेताची गाठी असते.
अच्छा, मग ही कशासाठी लागते काय?
ती अंगात आल्यावर लागते ती.
ओके, मग हे कितीला बसते काय?
ते शंभर रुपयाला असते.
शंभर रुपयाला. तर वेताची काठी आहेत आणि आपले फोटो आहेत तिथं, देवीचे फोटो आहेत बघा. तुम्हाला हवे ते फोटो तुम्ही घेऊन जाऊ शकता. साधारण काय सुरुवात आहे फोटोची रेटची?
ची गेला अशी शंभर रुपयापासून आहे.
शंभर रुपयापासून आहे. आणि या छोट्या छोट्या पण आहेत, मंदिरात तुम्हाला ठेवायला हव्या असतील तर.
ते लॅमिनेशनचं असतात. ते लॅमिनेशनचं घेतले ते शंभर रुपयापासून आहे.
ओके, म्हणजे ओल्या फडक्याने आपण ह्या पुसू पण शकतो.
ते पुसलं तरी ते काय खराब होत नाही, तेवढे पडले फुटत नाही.
आणि या या सुद्धा आहे.
ते ॲक्रेलिक असतात.
या कितीला बसतात ॲक्रेलिकच्या छोट्या?
ते ॲक्रेलिक गेला असे असतात. ॲक्रेलिक नव्वद रुपयापासून आहे.
नव्वद रुपयापासून आहे. आणि यानंतर बघा इथं मूर्ती रूपात पण आहे. हे कशी आहे मूर्ती?
ती मातीची मूर्ती असते. ते ते घेतली तर साडेसातशे रुपयाची आहे.
अच्छा, आणि ही भागावर
हे वाघावरची घेतली तर आठशे रुपयाची आहे ती. आणि अजून एक त्यात क्वालिटी आहे, ती अकराशेवाली आहे.
आठशे रुपयाची, साधारण एक फुटाची. तिकडे ना आ, ती घेऊया आपण पहिल्यांदा, मग हे पितळ्याचे बघूया. ही जास्त सुबक आहे,
हा
ही जास्त सुबक आहे, झूम मध्ये दाखवते बघ.
हा ती घेतली तर अकराशे रुपयाला आहे ती.
ही अकराशेची आहे.
हा, अकराशेवाली आहे.
साईज साधारण एक फुटाची आहे बघा. सुंदर दिसते आणि त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघा एकदम छान आहे, रेखीव आहे एकदम. आणि इथे पण बघा भागावर वगैरे बसलेली आहे, सुंदर आहे. याच्यामध्ये पण त्यांनी साडी नेसवण्याचा पॅटर्न वेगळा आहे. इथे बघा तुम्हाला गुलाबी ब्लाऊज आणि इथे अशी दिसते. दोन वेगवेगळ्या मूर्त्या आहेत, दोन मधला फरक तुम्हाला जाणवत असेल. ही कितीला? साडेसातशेचीच ना?
ती साडेसातशेवाली.
ओके,
वाघावली हा हजार आठशेवाली आहे.
हां, अकराशे वाली.
ती मोठी घेतली तर अकराशेवाली.
आता आपण पितळ्याचे पण बघू. इथं ओटी घेऊन जायची असेल तर ओटी पण आहे. साडीची ओटी कितीपासून सुरुवात आहे कमीत कमी?
साडीची घेतली तर शंभर रुपयापासून आहे. अं, सहावार साडीची घेतली तर अडीचशे, नऊवार घेतली तर साडेपाचशे रुपयापासून आहे.
अच्छा, आणि फक्त आपल्याला इथून आपल्या घरच्या देवीसाठी पण साड्या घेऊन जाता येतात का?
हा, जाता येतात की.
हे कसे, ही पूर्ण नऊवार आहे का?
हा, ती नऊवार आहे ती पूर्ण. हा काय त्यातल्या पूर्ण नऊवार आहे ती.
देवीची नऊवार साडी कितीला बसते स्टार्टिंग ही?
नऊवार घेतली तर पाचशे अकाउंट पासून बसती.
पाचशे एकावन्न पासून. आणि देवीला नेसवलेल्या नाही आहेत आपल्याकडं ठेवायला? जर कोणाला देवीला नेसवलेल्या हव्या असतील तर तशा येतात का आपल्याकडे?
ना, तशा नाही आहेत, म्हणजे असं आपल्या डायरेक्ट तशा नसतात.
श्रद्धेसाठी वगैरे कोण लागतं तसं नाही? ओके,
पॅकिंग माल असतो.
अच्छा. आता इथं या कवड्यांच्या माळा आहेत. या कवड्यांच्या माळा कशा आहेत, रेट कसे जातात हे?
ती मोठी घेतली तर सहाशे रुपयाला पडेल.
साधारण किती कवड्या आहेत त्याच्यात अंदाज नाही. सगळ्यात मोठी आहे ही, ही सहाशे रुपयाच्यावर एम आर पी लिहिलेली आहे.
सगळ्यात मोठी आहे.
कमी होईल ना दादा आल्यानंतर?
कमी होतं की कमी आलं मी.
आणि आणि ही एक विथाची आहे बघा, म्हणजे घरामध्ये तुमच्या मूर्ती वगैरे असेल ना, स्वामींची मूर्ती, देवीची मूर्ती, तर तुम्ही ही घेऊन जाऊ शकता. ही कितीला आहे?
दोनशे रुपयाला आहे.
ही दोनशे रुपयाला आहे. यानंतर इथं बघा तुम्हाला पितळी पण आपल्याला मूर्ती आहे.
ती तुळजाभवानी.
तुळजाभवानीची आहे बघा. ही कितीला आहे तुळजाभवानी आईची?
ती साडेचारशे रुपयाची.
साडेचारशे रुपयाची. अशी एवढी एवढी आहे बघा आणि पूर्ण अशी भरीव आहे. मोठी हवी असेल तर मोठी सुद्धा आहे तुळजाभवानी आईची बघा इथे. ही कितीला आहे?
ती साडे आठ अठराशे आठशे रुपयाची.
साडेआठशे रुपयाची. आणि ही ही कुठली म्हणाला? ही आपली काळूबाईची का?
पण काळोबाचेच आहेत.
ही अशीच येते का काळूबाईची?
काळोबाचे टाक्यात येतात असे वरचे मेन.
हे वरचे टाक येतात आणि अशी पण घेऊन जातात का?
हा, तशी पण घेऊन जातात तो.
ओके, वाघावरची आणि सिंहावरची अशी दोन्ही आहे. तर वाघावरची आहे ती कितीला आहे ही?
ती घेतली तर साडेसातशे रुपयाची.
साडेसातशे रुपयाची. आणि अशी जरा थोडीशी भरीव मूर्तीसारखी आहे एकदम.
बरोबर, मग चांगल्यातले घेतल्या तर मग ती घेतली तर एकतीसशे रुपयाची आहे ती.
हे वजन आहे ह्याला एकदम एकतीसशेची आहे बघा.
हा, ती वजन आहे.
हिला पूर्ण तिच्या हातामध्ये गदा, शंख, कमळ असं सगळं आहे आणि सिंहावर बसलेली आहे. सुंदर आहे आणि वजन आहे याला जवळजवळ एक दीड एक किलोचं तर सहज वजन असेल याला. एकतीसशेची म्हणाला ना तुम्ही?
हम्म.
आणि ही लहान ही सेमच आहे.
ती सारखी आहे, सेम आहे.
आणि हे वरचे मुखवटे काय म्हणाला तुम्ही?
ती मोठी घेतली,
हे
मोठी कुठली साईज?
हे म्हणजे मला तुम्ही सांगा, ते मूर्तीलाच आपण सजवण्यासाठी हे घेतो ना, मग हे वर देवीच्या इथं वर घेऊन जायचं ना सुरुवातीला पूजायला वगैरे.
ते पितळ. हा, ते मुखवटाचा उपयोग होतो. हा हा
एक मला फक्त दाखवा बरं खाली छोटावाला. नाही, प्लास्टिक कोटेड, प्लास्टिक मधला नका दाखवा, हा दाखवा, हा तो दाखवा.
मोठावाला आहे.
हे बघा, याचं तुम्हाला फिनिशिंग दिसेल. हा कितीचा आहे?
तर साडेतीन हजाराचा आहे.
साडेतीन हजाराचा आहे बघा. हा बघा मागच्या बाजूला असं खोल असतो, म्हणजे असं छान व्यवस्थित त्या मूर्तीला बसतो आणि नथ घालायला वगैरे त्याला जागा आहे. सुंदर मुखवटा आहे एकदम. आणि अजून सजवल्यावर तर अजून सुरेख दिसणारी आई. आणि यामध्ये सायझेस आहेत. सगळ्यात लहान साईज आहे तो कितीचा आहे मुखवटा?
लहान साईजचा घेतला तर साडेपाचशे रुपयात येतो.
अगदी छोटा आहे बघा, हा साडेपाचशेचा आहे. हा ते आहेत बघा, हे साडेपाचशे पासून पुढे आहेत ना?
हा हा साडेपाचशे पासून.
साडेपाचशे पासून पुढे आहेत बघा. इथे ही घंटा आहे का?
हा, घंटा आहे ती.
घंटा आणि त्रिशूळ. हे आर्टिफिशियल आहे का? हे लोखंडाचं असेल ना सगळं, का पितळी आहे हे?
हा, पितळीचे, वरचं पितळी म्हणजे.
ओके, हे कितीला बसते ही?
साडेचारशेला बसते.
साडेचारशेला. छान आहे, मला ही आवडली बघा. आणि तुम्हाला फक्त त्रिशूळ घ्यायचा असेल ना, असं स्टँडवाला त्रिशूळ, तो सुद्धा आहे बघा. हा कितीला बसतो छोटावाला?
तर एकशे वीसला.
एकशे वीसला. यामध्ये तुम्हाला मोठे हवे असतील तर बघा हा सातशेचा आहे. हा बघा साधारण हा मोठा आहे, हा दो दोन अडीच फुटाचा आहे, एक हजार तीनशे पन्नास. तुम्हाला हवे तसे त्रिशूळ आहे, दीड हजारापर्यंत त्रिशूळ आहेत आपल्या इथे. आणि घंटी आहे, या घंटी पण आहेत छोट्या छोट्या घंटी. कितीला आहे ही घंटी दादा?
साडेपाचशेला आहे.
साडेपाचशेला. मग जसं जसं वजन वाढेल, मोठ्या होईल तसं रेट बदलतील. भरपूर सुंदर आहे बघा.
तर हा चाबूक आहे बघा, हा दादांच्या हातात आहे ना हा एवढा मोठा. तर हा असा सुतळ्याचं सारखं काहीतरी यूज केलेलं आहे त्याचा आहे. हा पण मला वाटतं जेव्हा आपण परडी वगैरे करतो तेव्हाच यूज होतो ना, याचा वापर होतो.
हा,
हे कितीला असतो साधारण चाबूक?
तो दीड हजाराला आहे.
दीड हजाराला. वरच्या बाजूला ऑरेंज कलरचं त्याला जॉईंट आहे. आणि हा जो आहे हा कशाचा असतो?
हं? तो चमड्याचा असतो ओरिजिनल चमडा.
लेदरचा आहे का? अच्छा. आणि हा कितीला? हा पण चाबूकच आहे ना?
नाही, तो हे असतो काय, चमड्याचं ते हे गोपन असते ते.
गोपण. अच्छा. आणि हे कितीला असते?
ती घेतली तर अं, बाराशे रुपयापासून.
बाराशे रुपयाला. बाकी सगळं आपल्या इथं बाकी नजरचे हे बाहुल्या वगैरे किंवा आपल्या रुद्राक्षांच्या माळा. अजून ही अशी एक माळा दिसली मला ज्याच्यामध्ये कवड्यांची माळा आणि अशी, ही कशासाठी? नजरेसाठीच घेतात का जादा करून?
हा, नजरेसाठी.
तर अशा प्रकारची रुद्राक्ष बघा, तांब आणि अशी माळ केलेली आहे. तर ही माळ आहे. सगळं आपलं सुंदर असं दुकान आहे. सर्व व्हरायटी इथं उपलब्ध आहे. कुंकू आहे. कुंकू कसं आहे? आपल्या हळदीचं कुंकू आहे.
तो हळदीचं पण कुंकू आहे.
हळदीचं कुंकू कसं आहे?
हळदीचं घेतलं तर एकशे वीसला पावे, साधं घेतलं तर साठ रुपयाला पाव.
साठ रुपयाला. आणि ते हे काय अष्टगंध आहे का तो?
हा, अष्टगंध आहे.
अष्टगंध कसा?
अष्टगंध मग डबीतला घेतला तर तीस रुपयाला आहे तो डबी.
हा का? हे हळद आहे का?
ती ती हळद आहे.
अच्छा. हा अष्टगंध घेतला तर तीस रुपयाला एक.
तीस रुपयाला आहे हळद.
आणि हळद आणि हळदीचा कुंकू असा सर्व इथं उपलब्ध आहे. तुम्हाला हवं तसं सुट्टं पण घेऊ शकता. सुट्टं पण दाखवते तुम्हाला. इथं सुट्टं आहे, प्रसाद आहे. ह्याच्यातलं हळदीचं हे आहे का?
नाही, ते साधं कुंकू आहे साठवालं.
साधं कुंकू आहे. ओके. तर आपल्याकडे हे दोन तीन कलरचे आहे, डार्क कलरचं सुद्धा आहे, चॉकलेटी कुंकू, असं कुंकू सुद्धा आहे.
ते चॉकलेट कुंकू.
चॉकलेटी कुंकू कसं बसतं?
साठ रुपये पाव सगळं काही घ्या.
कोणताही साठ रुपये पाव. प्रसाद आहे फक्त हळदीचं एकशे वीसला.
फक्त हळदीचं एकशे वीसला पाव आहे.
प्युअर हळदच आहे का पण आपल्या इथे?
हा, प्युअर हळद.
प्युअर हळदीचं आहे. ला फर्स्ट दुकान आहे आपलं. थोडंसं खाली पार्किंगची आता सोय केलेली आहे. दुकानाचं नाव आहे बघा सोहम साडी सेंटर. आणि वर नंबर सुद्धा आहे, झूम मध्ये दाखवते मी तुम्हाला नंबर. आपली राहण्याची वगैरे काय सोय आहे का?
हा, राहण्याची पण सोय आहे आपली.
आहे का?
हा, आपलं लॉजिंग आहे स्वतःचं, ओमकार लॉजिंग.
कुठे आहे? खाली पायथ्याला आहे का?
इथे खाली.
आणि कसं आहे रूमचं भाडं वगैरे कसं आहे?
तुमचं घेतलं सहाशे रुपये बसून आहे असं जे ह्याच्यावर
सहाशे. राहण्याची म्हणजे पाणी वगैरे आहे का तिथं?
सगळं पाणी, गरम पाण्याची वगैरे सगळी सोय.
पाण्याची वगैरे सोय आहे.
हा,
वन डेची सहाशे चार लोकांसाठी.
सहाशे सहाशे रुपयापासून नाही, जसे लोक वाढते ना तशी.
आणि आतमध्ये बेडची वगैरे काय सोय?
म्हणजे बेडची आहे की सोय.
अंथरुण वगैरे सगळं व्यवस्थित असतं का?
हा, संपूर्ण आहे बेड वगैरे.
आणि स्वयंपाक करायचा असेल काहींना, आता प्रसाद वगैरे बनवायचा असेल तर आहे, सगळं आहे.
ते आहे की खाली सोय आहे, रूम असते खाली.
मग ज्यांना असं यायचं ते येऊ शकतात. मग त्याच्यासाठी ह्याच नंबरवर कॉन्टॅक्ट करावा लागेल का?
हा. हा, चालेल की या नंबर
तर हा नंबर आहे, या नंबरवर तुम्हाला रूमसाठी पण कॉन्टॅक्ट करायचा आहे. बुकिंग करून येऊ शकतो ना? जेव्हा गर्दीच्या वेळेस बुकिंग करता येतं ना आपल्या इथं?
येऊ शकता की आधी. हा, आधी बुकिंग करायचं दोन चार दिवस आधी.
ओके, तर बुकिंग करता येतं बघा. पूर्ण मी तुम्हाला शॉप दाखवलेला आहे आणि शॉपची माहिती दिलेली आहे. लॉजिंगचं काय नाव बोलला?
ओमकार लॉजिंग.
ओंकार लॉजिंग. अच्छा, ओंकार लॉजिंग. पार्किंगची सोय आहे आणि राहण्याची पण सोय आहे.